तरी ते मन दचकते व भीते. महाराज म्हणतात, संताची सेवा ही किती गोडीने व्हावी? तर संताची सेवा करीत असताना लाज भय शंका दुराविला मान, लाज भय शंका दुराविला मान, न कळे साधन या गरजे. ईश्वर मनाला मिळतो. दासत्व मनापाशी पहा. ओळखीच्या मनुष्याला पाहून मन ते लाजते. नीच दासत्वातही ते दिसेल, तरी पण कोणाला पाहून ते मन लाजते. बाहेरचे दासत्व करतो, पण मनात फरक हा दिसतो. म्हणून हे कसे आहे? तर संत म्हणतात, आडवा डोंगर हा माझा वैरी, आडवा डोंगर हा माझा वैरी, अंतरले तुझी माय बाप. ओळखीचे जन दिसले की मन हे लाजते आणि मन बरोबर राहिले की ते काम होते. कापसा एवढा देव्हारा आणि देव बा गगनाहुनी मोठा. रक्तात होणारे बदल, रक्तात होणारे बदल महाराज म्हणतात, तुमचे तुम्ही पाहून घ्या. तुमचे मन हे ढिले पडले तर आपले आपणास बरोबर समजते. तुकाराम, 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 तुकाराम. जया देवाची पाती थोरी, जया देवाची पाती थोरी, विश्व परमाणुही दशान धरी, तो भावाचा सरोवरी नवेल काही. मन त्याच्या सेवेवर आनंदी राहिले की देव हा भेटतोच. सज्जनावर मन आनंदी राहिले व लाज भय शंका आली नाही की देव हा भेटतोच. म्हणून तुकोबा म्हणतात, विटेवरी उभा आनंदाचा कंद, तुका नाचे छंद नामघोष. पण अनंत जन्माचा स्वभाव हा जात नाही. लाज भय शंका ही आडवी येते. म्हणून मूळचा स्वभाव जाईना, मूळचा स्वभाव जाईना. लाज भय शंका ही स्वाभाविक आहे. महाराज म्हणतात, ज्या दिवशी लाज भय शंका ही जिंकली, ज्या दिवशी लाज भय शंका ही जिंकली, त्या दिवशी देवघ्या कोणी, देवघ्या कोणी.
तर असे मन जिंकले की त्याच दिवशी अनंत जन्माचा जरी पापी असल्यास त्याला देव ह्या भेटणारच. लहानाने, मोठ्याने, पुण्यवानाने हेच करावे आणि याला भेदभाव हा नाही. उजागर काय सांगतात? तर ते म्हणतात, पिटू भक्तीचा डांगोरा, कळी काळाशी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. अनंत जन्मापासून, अनंत जन्मापासून संत ही दौंडी हीच फिरत आहेत. नाथ काय म्हणतात? तर नाथ म्हणतात, संताशिवाय, संताशिवाय देव हा भेटत नाही आणि त्यामुळे जीर्णोद्धार हा आपला होत नाही. म्हणून ते म्हणतात, संत संगती वेगळे जाण, तात्काळ पाहावया माझे स्थान, आणक नाही साधन सत्य जाण उत्तम.
महाराज म्हणतात आपले भलतेच चालू आहे, आपले भलतेच चालू आहे. वर्म सोडून भलतीच सेवा करण्यात, वर्म सोडून आपली भलतीच सेवा चालू आहे. म्हणून वर्म सोडून भलती सेवा करण्यात फायदा हा नाही, कारण वर्म चुकले की सर्व वाया जाते. म्हणून तुकोबा म्हणतात वर्म चुकली या थोर होय.